नमस्कार, मी संदीप देसाई. या विशेष बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुण्यामध्ये खाजगी बस वाहतूकदार संघटनांनी आक्रमक पावित्र्य घेतलेला आहे. लॉकडाऊन काळामध्ये सर्व आर्थिक व्यवहार ठप्प झाले असताना फायनान्स कंपनी आणि खाजगी बँका गुंडांमार्फत सक्तीची हप्ते वसुली सुरू केल्यानं खाजगी वाहतूकदार मोठ्या संकटात सापडलेत आणि या विरोधात खाजगी बस वाहतूक संघटनांनी आक्रमक पवित्रा घेतलेला असून त्यांनी पुण्यामध्ये आरटीओ कार्यालय आणि खाजगी बँकांसमोर आंदोलन सुरू केलं होतं. आता कुठे वाहतूकदारांचा गाडा रुळावर येत असतानाच वसुली करता बँका गाड्यांवर जप्ती आणतायत आणि त्यामुळे बँकांनी ही जप्ती थांबवावी अन्यथा मनसे स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. या कर्जदारांना मार्च दोन हजार एकवीस पर्यंत कर्जवसुली थांबवण्याची मागणी वाहतूकदार संघटनांनी केलेली आहे. आणि याविषयी बोलण्यासाठी आपल्या सोबत वाहतूकदार संघटना पुणेचे अध्यक्ष बाबा शिंदे आहेत आणि आपले प्रतिनिधी अद्वैत मेहता सुद्धा आपल्या सोबत आहेत. पहिल्यांदा बाबा शिंदेंच्याकडे आधी सगळ्या वाहतूकदार संघटनाची संघटनांची किंवा वाहतूकदारांची मागणी काय हे जाणून घेणार आहोत. मात्र अद्वैत मेहतांच्याकडे पहिल्यांदा जातोय. अद्वैत, आज आंदोलन झालेलं आहे, किती मोठ्या संख्येनं हे वाहतूकदार या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते, त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत, निवेदन दिल्यानंतर काय प्रतिक्रिया होती?
संदीप, खरं तर कोरोना किंवा लॉकडाऊनमुळं फार संख्येनं त्यांना आंदोलन करता येत नाही, तरी आज आर टी ओ असेल किंवा वेगवेगळ्या बँका असतील त्याच्या बाहेर मोठी गर्दी आली होती.
हम्म
जवळपास महाराष्ट्रामध्ये एक लाख तीस हजार इतक्या खाजगी गाड्या आहेत. म्हणजे केवळ पुण्याचा विचार केला तर पस्तीस हजार इतकी संख्या आहे.
हम्म
आपल्यासोबत आता हे सगळे वाहतूकदार संघटनेचे लोक आहेत आणि त्यांच्या हातामध्ये असलेले जे हे आहेत होर्डिंग्स किंवा जे त्यांनी बनवलेले आहेत तेच इतके बोलके आहेत. आपण त्यांच्याकडे जे थेट जाऊयात. नेमकी काय मागणी आहे, कशा करता हे आजचं आंदोलन आहे?
नमस्कार, मी किरण देसाई, pune बस ओनर असोसिएशनचा सेक्रेटरी. बेसिकली बँकांनी लॉकडाऊन संपल्यानंतर आता जे आम्हाला हप्त्यासाठी तगादा लावायला सुरुवात केलेली आहे, तर आमचं बँकांकडे एकच मागणं आहे की वेगवेगळ्या इंडस्ट्रीज आहेत, त्या इंडस्ट्रीज प्रत्येक इंडस्ट्री स्ट्रेसमध्ये असणाऱ्या इंडस्ट्रीजला वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये जर कॅटेगराईज केलं आणि त्या पद्धतीने जर त्यांना ट्रीट केलं तर त्यांच्यावरती म्हणजे जसं ट्रान्सपोर्टच्या बाबतीत म्हणाल किंवा ट्रॅव्हल्सच्या बाबतीत म्हणाल तर ट्रॅव्हल्स हार्डली वीस टक्के चालू झालेले आहेत. Pune हे आय टीचं शहर असल्यामुळे पुण्याचे जे बहुतेक कंपन्या आहेत त्या I T कंपनीजला एम्प्लॉय ट्रान्सपोर्टेशन आहे. पण पुढच्या एक म्हणजे एकतीस मार्च दोन हजार एकवीसपर्यंत कुठल्याही प्रकारचं आर टी ओ म्हणजे ह्याचं वर्क फ्रॉम होम असल्यामुळे आय टीच्या ज्या स्टाफ ट्रान्सपोर्टेशनच्या व्हेकल्स आहेत त्या सुरू होणार नाही आहेत. अशा ह्याच्यामध्ये जर बँकांनी तगादा लावला, सहा महिने गाड्या लॉकडाऊनमध्ये उभ्या आहेत, त्या गाड्या अजून रस्त्यावर आलेल्या नाही आहेत, तुम्ही मागे बघू शकता आमच्या सगळ्या बसेस उभ्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये आम्ही हप्ते भरायचे कसे? तर आमच्या बँकांना एवढंच म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला जर वेगवेगळ्या इंडस्ट्रीजला वेगवेगळ्या पद्धतीने जर तुम्ही ट्रीट केलं तर बरं.
बरोबर आहे, बरोबर आहे. इंडस्ट्री सगळी बंद आहे, पण मग जे निर्मला सीतारामन यांनी सांगितलं किंवा आर बी आयनी सांगितलं, मग त्याचं काय की वसुली करू नका, त्याची अंमलबजावणी होत नाहीये?
नाही, काय आहे, सुरुवातीला मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमचा व्यवसाय जो आहे तो बेसिकली चार पाच गोष्टींवर अवलंबून आहे. राज्य सरकारने ऑक्टोबर महिन्यापासून अनलॉक करायला सुरुवात केलेली आहे, परंतु आमचा व्यवसाय ज्या गोष्टींवर अवलंबून आहेत म्हणजे धार्मिक स्थळं असतील, I T कंपनीजच्या कॉर्पोरेट कंपनीजच्या पिकनिक असतील, तुमच्या स्कूल कॉलेजेसच्या पिकनिक्स असतील. स्कूल कॉलेजेस तर कंप्लीट अजून बंदच आहेत. स्कूल कॉलेजेसच्या पिकनिक आहेत, लग्न साखरपुडे जे लोकांचे होतात त्याच्यावर अजूनही बंदी आहे. त्याच्यामुळे आमच्या बस भाड्याने जे घेऊन जातात, ज्यांच्यावर आमचा व्यवसाय अवलंबून आहे संपूर्णतः, ते अजूनही शंभर टक्के लॉकडाऊनमध्ये आहे. त्यामुळे आमचा व्यवसाय अजून चालू झालेला नाही.
म्हणजे अनलॉक जरी उघडला असलं तरी व्यवसाय सुरू नाही आहे. तगादा लावतायत बँका, म्हणजे काय करतायत नेमकं?
बँका <clears throat> दररोज आपल्या एजन्सीमार्फत आणि त्यांच्या ज्या रिकव्हरी एजन्सीमार्फत सर्व आमच्या वाहतूकदार मित्रांना त्रास देण्याचा त्यांचा एक वेगळाच प्र प्रकार चालू आहे. रेग्युलरपणे त्यांना फोन करणे, लोकांच्या घरी जाऊन त्यांना हॅरेसमेंट देणे आणि त्यांचे जे ठेवलेले जे काही ते काही कॉल करणाऱ्या लेडीज किंवा जेंट्स आहेत ते फार अर्वाच्य भाषेमध्ये ते आमच्या स वाहतूकदारांशी संभाषण करतात. आणि काही ठिकाणी तर त्यांनी आता इतकं घरी येण्याचा प्रकार वाढला त्यांचा, प्लस वकिलांच्या त्यांच्या नोटिसा येणे, हा ओव्हरहेड्स त्यांनी अजूनच बँकांनी द्यायला सुरुवात केलेली आहे. त्यात आमच्या एका वाहतूकदार मित्रांनी चार पाच दिवसापूर्वीच एक आत्महत्या केली आहे.
बरं, पळवाटा काय काढल्यात आरबीआयच्या ह्याच्यातून? लूपहोल्स काय शोधतायत बँका?
लूपहोल्स म्हणजे त्यांनी अजूनही त्यांनी आज आम्ही बँकांबरोबर बैठक घेतली, त्याच्यामध्ये बँकांचे जे मॅनेजर आहेत त्यांनी आम्हाला आजही सांगितलं की याच्यामध्ये आर बी आयने आम्हाला गाईडलाईन दिल्या आहेत, पण याच्यामध्ये खूप अजूनही if and but आहेत, त्या आम्ही अजून शोधतोय. त्याच्यामुळे या बँका अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पळवाटा काढायला ट्वेंटी पर्सेंटचं जे एम एस एम ईचं loan bank ह्यांनी मंजूर केलेलं आहे, केंद्र सरकारने दिलेलं आहे, तेही अजून टाळाटाळ करत आहेत बँका द्यायला.
बरोबर आहे. आपण बघितलं तर अशा पद्धतीने संदीप यांचे सगळं म्हणणं आहे. आपण एक फक्त नजर टाकूया कशा पद्धतीने या गाड्या ज्या आहेत त्या उभ्या आहेत.
हम्म.
अशाच अक्षरशः हजारो बस गाड्या या केवळ पुण्यात नाहीत तर महाराष्ट्रामध्ये पार्किंगमध्ये उभ्या आहेत. आणि आरबीआयने जे सांगितलेलं आहे त्याचं पालन करा, तगादा लावू नका, हॅरॅसमेंट करू नका, असं या सर्वांचं म्हणणं आहे.
हम्म. अगदी अद्वय, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. आपण बघितली या सगळ्या वाहतूकदारांची काय व्यथा आहे आणि याविषयीच बोलण्यासाठी आपल्यासोबत पुण्यातल्या वाहतूकदार संघटनेचे अध्यक्ष बाबा शिंदे आहेत. बाबा शिंदेजी, आपण बघितलं काय अवस्था झालेली आहे या सगळ्या, म्हणजे या लॉकडाऊनच्या काळामध्ये अनेक घटकांना त्रास सहन करावा लागला, वाहतूकदार त्यातलाच एक घटक आहे. बँकांचा तगादा, गुंडांची वसुली, हे सगळं आहे. काय मागणी आहे तुमची आता संघटनेची आणि पूर्ण वाहतूकदारांची?
विशेषतः कोविड ज्या महामारीनंतर जी काही जागतिक मंदी आलेली आहे आणि वाहतूकदारांचा सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे, तीस तारखेपर्यंत, तीस सप्टेंबर पर्यंत, तीस ऑगस्ट पर्यंत केंद्र सरकारने आम्हाला मॉरेटोरियम दिलं होतं.
हम्म.
परंतु आता जी आमच्या मित्र सहकाऱ्यांनी जी अडचण सांगितली त्या बऱ्याचशा खाजगी ज्या बसेस आहेत त्यांचे व्यवसाय म्हणजे स्कूल बसपासून आपण सुरुवात केली तर स्कूल बस, कंपनी बसेस, पर्यटनाला जाणाऱ्या two point buses, all India परमिटवरच्या buses, AC buses ह्या अजून पूर्ण क्षमतेने चालू झालेल्या नाहीत. आणि ह्या बसेस जर चालू करायच्या असतील तर आता जवळजवळ एक लाखापासून सहा लाखापर्यंत पर बस अशा प्रकारचा खर्च खर्च हा या वाहतूकदारांना येणार आहे. आणि ह्याच्यामध्ये अशा परिस्थितीमध्ये आम्ही दोन किंवा तीन सप्टेंबरला राज्यातल्या प्रमुख ज्या फायनान्स कंपन्या आहेत, bank आहेत, ह्या सगळ्यांना भेटून आम्ही आमची परिस्थिती सांगून एक विनंती केली होती की हा मॉरेटोरियम पिरियड आहे तो एक सप्टेंबर पासनं तुम्ही एकतीस सप्टेंबर एकवीस सप्टेंबर पर्यंत एक वर्ष मॉरेटोरियम पिरियड वाढवून द्यावा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि रेपो जो रेट आहे तो रेपो रेट आता कमी झालाय त्या पद्धतीने इंटरेस्ट करा. पण दुर्दैवाने मी तुम्हाला सांगतो की हे दोन महिने पत्र दिल्यानंतर कुठल्याही फायनान्स किंवा बँकेने आम्हाला याबाबत पत्रव्यवहार केला नाही. आम्ही त्यांना सांगितलं होतं की याबाबत तुम्ही चर्चा करा, चर्चेला आम्ही तयार आहोत.
हम्म.
राज्यस्तरीय आमची एक ऑलरेडी मनसेबरोबर एक बैठक झालेली आहे आणि आमच्यातले काही तज्ज्ञ लोक, बँकांमधले काही तज्ज्ञ लोक हे एक समोरासमोर बसून त्याच्यामध्ये काय मार्ग काढता येईल. परंतु दुर्दैवाने आजही ह्या खाजगी ज्या फायनान्स कंपन्या आहेत ह्या फायनान्स कंपन्या पस्तीस कंपन्या पस्तीस रेपो कंपनी महाराष्ट्रामध्ये आहे.
हम्म.
ह्या पस्तीस रेपो कंपन्यांमध्ये आपण जर अभ्यास केला साहेब तर त्याच्यामध्ये बहुतांश ह्या गुन्हेगारी स्वरूपातल्या ह्या रिकव्हरी एजन्सी आहेत.
हम्म.
आणि ह्या एजन्सी रस्त्यामध्ये कुठल्याही त्यांच्याकडे यादी आहे त्या यादीप्रमाणे कुठल्याही ड्रायव्हरला अडवतात आणि त्याच्याकडनं पैसे आर्थिक मागणी करतात. आर्थिक मागणी केली त्याच्याकडनं गाडी सुटवा झाली की पुढच्या रेपो एजंटला कळवतात.
हम्म.
अशा प्रकारे ही चेन लिंक आहे. आणि नुसतं हे नाही, गाडी ताब्यात घेऊन गाडी पैसे पैसे काही भरायला लावतात. मालक सीझन चालू होणार आहे, आर्थिक गाडी आता होणार आहे ह्या अपेक्षेने भरायला जातो, पैसे भरून घेतात आणि आता सांगतात की पूर्ण अमाऊंट भरा मग तुम्हाला आम्ही गाडी देतो. म्हणजे एक प्रकारची दहशत निर्माण ही राज्याच्या आज साहेब नुसते बसेसचा विषय नाहीये, हा विषय रिक्षापासून चालू आहे.
हम्म.
Rickshaw, school bus, school van, truck, trailer ह्या सगळ्या आमच्या घटकांवरती हा सगळ्यात मोठा इम्पॅक्ट मानसिक.
बरोबर. अगदी सगळ्याच खाजगी वाहतूकदारांची ही अडचण झालेली आहे आणि आता बँकांनी गुंडांमार्फतच वसुली सुरू केली आहे म्हटल्यावर दाद कुणाकडे मागायचा, आता सरकार यामध्ये काय हस्तक्षेप करते बघावं लागणार आहे. एक छोटासा ब्रेक घेऊया. बाबा शिंदे आपल्या सोबत आहेत, अद्वैत मेहता सुद्धा आपले प्रतिनिधी आपल्या सोबत असणार आहेत, त्यांच्याकडून अधिक जाणून घेणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेऊन पुन्हा परतूया. पहा फक्त News eighteen Lokmat.
ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण बघतोय की वाहतूकदारांच्याकडे बँकांनी कर्ज वसुलीचा तगादा लावलेला आहे. वाहतूकदारांनी आंदोलन केलं, मनसेची या आंदोलनाला साथ मिळते. अद्वैत मेहता आपले प्रतिनिधी आहेत, बाबा शिंदे सुद्धा आहेत pune वाहतूकदार संघटनेचे अध्यक्ष, आणि आता आपल्यासोबत जोडले गेलेत मनसे वाहतूकदार संघटनेचे अध्यक्ष संजय नाईक. संजयजी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लॉकडाऊनच्या काळामध्ये अनेकांना समस्या आल्या, राज ठाकरेंची भेट घेतली, अनेकांच्या समस्या सुटल्या. वाहतूकदारांचं सुद्धा म्हणणं आहे की आता मनसेनं यामध्ये महत्त्वाची भूमिका घ्यावी आणि न्याय द्यावा.
हॅलो
माझा आवाज येतोय
हॅलो, हो येतोय येतोय.
संजयजी? वाहतूकदारांवर सुद्धा आता बँका कर्ज वसुलीचा तगादा त्यांनी लावलेला आहे, गुंडांकरवी धमक्या दिल्या जात आहेत. आता मनसे न्याय देणार का वाहतूकदारांना?
मी खास आपल्याला धन्यवाद देईन की आज खऱ्या अर्थाने आपल्या चॅनेलवरती वाहतूकदारांसाठी विषय मांडण्याची संधी मिळाली.
हम्म, हम्म.
साहेब, कोरोनाच्या काळाच्या मधल्या काळामध्ये सुद्धा महाराष्ट्र निर्माण वाहतूक सेनेच्या माध्यमातून माननीय राजसाहेबांनी ह्या वाहतूकदारांना दिलासा देण्याची कल्पना माझ्या सोडली. आणि तुम्हाला कल्पना आहे की माननीय राजसाहेबांच्या आदेशाने मुंबईतील महाराष्ट्रातील एकूण एक लाख अठरा हजार सातशे त्रेचाळीस रिक्षाधारकांना बजाज कंपनीकडनं जवळजवळ सदुसष्ट कोटी रुपयाची माफी वाहतूक सेनेने मिळवून दिली.
हम्म. हम्म.
आज या महाराष्ट्रामध्ये इतर अनेक वाहनं आहेत, त्यांना सुद्धा दिलासा देण्यासाठी माननीय राजसाहेबांनी आदेश दिल्यानंतर आज जवळजवळ गेले पंधरा दिवस मुंबईतल्या विविध फायनान्स बँकमध्ये आम्ही कायदा समजून सांगण्यासाठी, कायदा काय आहे कर्ज घेण्यासाठी हे आम्ही जाऊन सांगतोय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
गुंडांकडनं ज्या पद्धतीने गाड्या खेचल्या जातात, गुंडांकडनं ज्या पद्धतीने घरी धमक्या दिल्या जातात, आम्ही फायनान्स बँकांना आज कायद्याची भाषा समजून आलेलो आहोत.
हम्म.
तर रिझर्व्ह बँकच्या गाईडलाईन प्रमाणे गाडी ताब्यात घेण्याची काही प्रक्रिया आहे ती बाजूला ठेवून ही मंडळी
अगदी संजय नाईकजी, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, या सगळ्या आंदोलनानंतरही बँकांनी तगादा थांबवला नाही तर मनसेचं पुढचं पाऊल काय असणार आहे, थोडक्यात सांगा.
ह्या गावगुंडा आम्ही ताबडतोब हेच सांगितलेलं आहे की उद्यापासून ह्या गावगुंडांचा जर थैमान नाचला बंद झाला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पद्धतीने त्यांना त्याच भाषेमध्ये त्याच ठिकाणी आमच्या ताकदीने उत्तर दिलं जाईल.
अगदी संजय नाईकजी, तुम्ही सहभागी झालात. आपण बघितलं की वाहतूकदारांवर बँकांनी वसुलीचा तगादा लावलेला आहे. लॉकडाऊनच्या काळामध्ये बँकांनी तगादा लावला आणि या सगळ्यामध्ये आपण बघतोय गाड्या बंद आहेत, पैसे भरायचे कुठून हा प्रश्न आहे, त्यामुळे त्यांचीही दिवाळी अंधारातच होणार असं दिसतंय. आपल्या या चर्चेमध्ये बाबा शिंदे वाहतूकदार संघटना पुणेचे अध्यक्ष सहभागी झाले, मनसे वाहतूकदार संघटनेचे अध्यक्ष संजय नाईक आणि आपले प्रतिनिधी अद्वैत मेहता सुद्धा आपल्यासोबत होते. संजय नाईकजी आणि बाबा शिंदेजी आपल्या दोघांचेही धन्यवाद. यानंतर एक छोटासा ब्रेक घेऊन पुन्हा परतूया. पहा फक्त News eighteen Lokmat.
ब्रेकनंतर या विशेष वृत्तमालिकेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खाजगी बस वाहतूक संघटनांनी आता आक्रमक पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळते, कारण लॉकडाऊन काळामध्ये सर्व आर्थिक व्यवहार ठप्प झाले असताना आता फायनान्स कंपन्या आणि खाजगी बँका गुंडांमार्फत मात्र सक्तीची हप्ते वसुली सुरू केलेली आहे. या विरोधात खाजगी बस वाहतूक संघटना आता आक्रमक झाल्यात आणि आरटीओ कार्यालयावर त्यांनी मोर्चा काढला. मनसेनं आता या बँकांच्या विरोधामध्ये मोर्चा उघडलेला आहे. जर अशा पद्धतीनं गुंडांकरवी ही वसुली करणार असतील तर मनसे स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. यानंतर या खास वृत्तमालिकेमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News18 Lokmat.